नमस्कार मंडळी, पापाचा घडा भरला की पाप चव्हाट्यावर येतात आणि ज्यांनी ही पाप केलेली आहेत त्यांना सगळं भोगावं लागतं. हा सृष्टीचा नियम आहे जो कोणीही बदलू शकत नाही. मालेगाव बॉम्बस्फोट तुम्हाला आठवतोय? 2008 साली झालेला हा मालेगाव बॉम्बस्फोट, त्या पापाची चा घडाही भरलेला आहे आणि आता एक एक पाप हळूहळू बाहेर यायला लागलेली आहेत. हा मालेगाव बॉम्बस्फोट हिंदूंनी केला आणि त्यातून हिंदूंना बदनाम करण्याचं, हिंदू संघटनांना बदनाम करण्याचं एक षडयंत्र रचलं गेलं. जुम्माच्या नमाजा वेळेस मशिदीबाहेर मुस्लिम बॉम्बस्फोट कसा करू शकतात असा सवाल त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला होता आणि नेमका तो धागा पकडत तत्कालीन काँग्रेसच्या सरकारने या बॉम्बस्फोटाबाबत हिंदूंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याच्या कवायती सुरू केल्या. अतिशय गंभीर असं हे प्रकरण होतं. या प्रकरणात साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित यांना अटक करण्यात आली आणि हिंदू दहशतवाद या देशात आहे हे भासवण्याचा प्रयत्न झाला. पण हे सगळं पाप होतं जे हिंदूंच्या माती मारायचं होतं आणि आता त्या पापाचा खडा भरलेला आहे. एक एक पाप त्याचं चव्हाट्यावर येत आहे आणि त्यातलं एक मोठं पाप आता पुन्हा चव्हाट्यावर आलेलं आहे. या प्रकरणात मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना पकडून मुंबईत आणण्याचे आदेश त्यावेळेस दिले होते. किती भयंकर आहे बघा. हे परमवीर सिंग जे खंडणी प्रकरणात निलंबित झालेले आहेत, सध्या जामिनावर बाहेर आहेत, असे हे परमवीर सिंग त्यावेळेस मुंबईचे पोलीस आयुक्त होते आणि त्यांनी सरसंघचालक मोहनजी भागवत यांना नागपुरातून उचलून मुंबईत आणा असे आदेश दिले होते आणि हे आदेश दहशतवाद विरोधी पथकाचे अधिकारी मेहबूब मुजावर यांना दिले होते. पण हे आदेश लेखी नव्हते आणि केवळ मौखिक आदेश होते आणि त्यामुळे मेहबूब मुजावर यांनी ते आदेश पाळले नाहीत आणि त्यामुळे मेहबूब मुजावर यांना यात गोवण्यात आलं असा दावा सत्र न्यायालयातील NIA कोर्टात आज करण्यात आला. मंडळी, किती भयंकर प्रकरण आहे हे यावरून दिसून येतं. या बॉम्बस्फोटामध्ये हिंदुत्ववादी संघटना यांना गोवायचं, सरसंघचालकांना गोवायचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हिंदू दहशतवाद करतो असं भासवायचं, असं हे सगळं प्रकरण आहे. त्याची सुरुवात फार धमाक्यात झाली. त्यावेळेस एटीएसचे प्रमुख होते हेमंत करकरे. त्यांनी साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित यांना पकडलं, त्यांचे हालहाल केले मित्रांनो. कशासाठी? केवळ हिंदू दहशतवाद असा खोटा बनाव निर्माण करण्यासाठी. पण अर्थातच ही सगळी पाप होती आणि त्या पापाचा घडा आता भरलाय. या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट रणजित सांगळे यांनी हा खळबळजनक युक्तिवाद केला. रणजित सांगळे म्हणाले की तत्कालीन एटीएसचे अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमवीर सिंग यांनी एके दिवशी बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना नागपुरात जाऊन उचला आणि त्यांना मुंबईत घेऊन या. मात्र हा आदेश बेकायदेशीर आणि कोणत्याही लिखित स्वरूपाचा नव्हता आणि त्यामुळे मुजावर यांनी परमवीर सिंग यांच्या आदेशाचं पालन केलं नाही. त्यामुळे तोंडी आदेशाचं पालन न केल्यामुळे सोलापूरमधील एका खोट्या प्रकरणात मुजावर यांना गोवण्यात आलं आहे की नाही? म्हणजे त्यांनी आदेश पाळले नाहीत मुजावर यांनी, कारण त्यांनाही माहित होतं की सरसंघचालकांना अशा प्रकारे नागपुरातून पकडून मुंबईत आणणं याचे परिणाम काय होतील आणि ते आदेश पाळले नाहीत म्हणून त्यांना एका खोट्या प्रकरणात गोवण्यात आलं. त्या प्रकरणात त्यांच्यावर खटला तयार करण्यात आला, खोटे साक्षीदार उभे करण्यात आले आणि या मुजावर यांनी मीडियासमोर हे सगळं कबूल केलं. असं असताना मित्रांनो, हे प्रकरण म्हणजे मालेगाव बॉम्बस्फोटातील प्रकरण हे किती गंभीर होतं हे त्यावरून उघडकीस येतं. इमॅजिन करा की त्यावेळेस सरसंघचालकांना या मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये परमवीर सिंग यांच्या सांगण्यावरून जर अटक झाली असती किंवा त्यांना मुंबईत आणलं असतं तर काय झालं असतं? पण त्याचा कोणताही विचार परमवीर सिंग यांनी केला नाही, कारण त्यांना काँग्रेसच्या आकांना खुश करायचं होतं. आपण सरसंघचालकांना अटक करून दाखवू शकतो हे त्यांना दाखवायचं होतं. हेच परमवीर सिंग ज्यांनी खंडणी प्रकरणामध्ये अनिल देशमुख यांची साथ दिली, सचिन वाझे यांची साथ दिली आणि त्यावेळेस त्यांना निलंबित करण्यात आलं. आज ते बाहेर आहेत, जामिनावर बाहेर आहेत, मध्ये फरारही झाले होते. या परमबीर सिंग यांनी अजून काय काय कृत्य केली असतील हे याचा विचारच न केलेला बरा. असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.